CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Sir पुढं बघा.
जास्त रिक्त जागा
आपल्या 3-4 वर्ष झाले की ते परत इकडे, त्यामुळे तिकडे ते रिटर्न.
आपल्या इथं ऑफिसमधला आपल्या मग असू दे की.
त्यांचं BE civil झालेलं आहे आणि स्पर्धा परीक्षेमधून त्यांची वर्धा येथे स्थापत्य अभियंता या पदावर निवड झालेली आहे. हेही अतिशय कष्टाने त्यांनी ते पद मिळवलेले आहे. BE civil सारखी इंजिनिअरिंगची परीक्षा देणे, आरेवाडीसारख्या ग्रामीण भागातून अगदी स्पर्धा परीक्षेचं यश त्यांनी संपादन केलेलं आहे. खरं तर त्यांच्या या यशासाठी त्यांचंही आपण टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि माननीय तात्याला मी पुन्हा एकदा विनंती करतो, ते तात्याच आहे आमचे सुकन्या विजयकुमार पाटोळे हिची जिल्हा परिषद रत्नागिरी येथे प्राथमिक शिक्षक या पदावर नियुक्ती झालेली आहे.
पवित्र पोर्टल.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. खरं तर आता तीही परीक्षा खूप अवघड झालेली आहे, कारण साधारणपणे 2.5 लाख उमेदवारातून सध्या फक्त 11,000 उमेदवारांची नियुक्ती झालेली आहे मेरिटप्रमाणे. त्याच्यामध्ये हा सिलेक्शन झालेला आहे. या ठिकाणी नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे गीतांजली आणि सुकन्या हे दोघीही पाचवीपासूनच्या क्लासमेट आहेत नागज हायस्कूलच्या. आणि नागज हायस्कूलचा जो दहावीचा निकाल त्यावेळी लागला होता, त्याच्यामधल्या पहिल्या 5 मुलीमध्ये या दोघींचं नाव आहे. गीतांजली मला वाटतं 1 नंबरला आहे ना, 2 नंबरला. आणि या अतिशय म्हणजे यांचे गुण जर बघितले तर त्यावेळी 90च्या पुढे यांना मार्क मिळालेले आहेत. आणि अतिशय म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे आपल्या परिसरासाठी. आणि सुकन्याचे पहिली दुसरीचे गुरुजी आपल्यातलेच भगवान गुरुजी आहेत, त्यांचंही आपण अभिनंदन करायला पाहिजे, कारण पहिली दुसरी म्हणजे पाया असतो. त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, तिनेही तिच्या कष्टाचं चीज केलं. आणि या चारही तरुणांनी कुठेही कुठल्या प्रकारची 1 रुपयाची कोणालाही मदत न दे, म्हणजे भ्रष्टाचार न कर. ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे आणि केरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या केरेवाडी, आरेवाडी, नागज या गावातील तरुण आणि तरुणींनी जे स्पर्धा परीक्षेमध्ये यश प्राप्त केलेलं आहे त्यांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. खरं तर या तरुणांनी अतिशय कष्टातून साधारणपणे 2 ते 2.5 लाख विद्यार्थी अशा परीक्षांना असतात, त्या परीक्षामधून रात्रंदिवस अभ्यास करून, आणि सध्या निगेटिव्ह मार्किंगची प्रोसेस आहे, इतकं सोपं नाही आहे, अतिशय उज्ज्वल असं यश या तरुणांनी मिळवलेलं आहे. त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित करतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ आणि आमचे पत्रकार बंधू खरात साहेब यांचे मी सुरुवातीला स्वागत करतो. आणि सुरुवातीला ज्या विद्यार्थिनीनं, ती मूळची आरेवाडीची आहे, गीतांजली कोळेकर, गीतांजली रवींद्रनाथ कोळेकर यांनी हिनं MPSCतून वर्ग 1 सब रजिस्ट्रार या पदावर तिची नियुक्ती झालेली आहे. खरं तर टाळ्या वाजवून तिचं कारण दुसरं सांगण्यासारखं म्हणजे गेली 10 वर्षापासून ती असा MPSCचा अभ्यास पुण्यामध्ये करते. त्यांचे वडील आणि मी, आम्ही दोघं क्लासमेट आहे. आमची या बाबतीत सारखी चर्चा व्हायची की मुलीचं कुठंवर आलंय. मी पण त्यांना यादीत नाव आलं का सांगायचो. खरं तर अतिशय कष्ट या मुलीने केलेलं आहे. MPSCमध्ये महाराष्ट्रामध्ये ती मुलीमध्ये प्रथम आलेली आहे. ही एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. दुसरं, त्यानंतर 2 दिवसामध्ये जो STIचा निकाल लागला, ती अतिशय कठीण परीक्षा असते. त्या परीक्षेमध्येही MPSCतून तिचा महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर राज्यसेवेची जी परीक्षा असते MPSCची, ती अत्यंत महत्त्वाची असते. त्या परीक्षेमध्ये सुद्धा सध्या ती वेटिंगवर आहे, कारण त्याचा निकाल लागला तर त्याच्यामधूनही ती कदाचित उपजिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा DYSP या पदावर तिची नियुक्ती होऊ शकते. असं एक उत्तुंग असं या कन्येचं यश आहे. खरं तर तिचं खूप खूप कौतुक. माननीय तात्यांना मी विनंती करतो, सुरुवातीला तिचा तुम्ही सत्कार करा.
एकत्रित पाहता खरोखर शेंडगे कुटुंब ही प्रत्येक जे पदावरती अधिकारी जाणार आहेत, जे विद्यार्थी पुढे जाणार आहेत, यांच्या पाठीशी उभा राहणारं म्हणजेच जयसिंग तात्या शेंडगे होय. आज आपण जयसिंग तात्या शेंडगे यांच्याशी बातचीत करणार आहोत की जे ही जे विद्यार्थी, ही जी मुलं आज मोठ्या मोठ्या पोस्टवर गेलेली आहेत, यांचा आज सत्कार केलेला आहे. या संदर्भात तात्या आपण काय सांगाल?
असा हा केरेवाडी गाव असो किंवा जो ढालगाव परिसर आपण ओळखतो, असा दुष्काळी भाग म्हणूनच आपण आत्तापर्यंत त्याची ओळख होती. आणि अशा दुष्काळी भागामध्ये स्वतःचं जगणंच अवघड असताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन चांगल्या प्रकारचं शिक्षण घेणं ही तर त्यापेक्षा अवघड गोष्ट होती. तरीसुद्धा अशा परिस्थितीवर मात करून आपल्या घरच्या पालकांनी केलेल्या किंवा दिलेल्या सहकार्याची आठवण ठेवून या चारही मुलांनी आणि मुलींनी आपापल्या क्षेत्रामध्ये जे प्रावीण्य मिळवलं, खरं तर ते अलौकिक असं आहे म्हटलं तरी वावगं होणार नाही. कारण आताचं युग हे अतिशय स्पर्धेचं युग आहे आणि त्यामध्ये प्रत्येक क्षेत्रात जसं आपण आपल्या आपल्या भागामध्ये चांगल्या शिक्षण घेतलं आणि त्यातून आपली ही नवीन पदं आपण घेण्याचा प्रयत्न करतो, तसं राज्यातल्या प्रत्येक भागातून अशी जी हुशार मुलं आहेत त्यांची सगळ्यांची ही सुप्त इच्छा असते आणि आपलं प्रावीण्य मिळवून आपलं पुढचं करिअर घडवण्याच्या दृष्टीनं सगळ्यांचीच धडपड चालू असते. अशा या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये या सगळ्याच मुलांनी खूप चांगलं असं जे प्रावीण्य मिळवलं, यश मिळवलं, ते खरं तर सहजासहजी मिळालं नाही. त्यासाठी त्यांना 8-10 वर्ष, तुला किती वर्ष लागली? 3 वर्ष. 3 वर्ष त्यांना सलग पाठपुरावा करावा लागला किंवा त्या स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचं शिक्षण घ्यावं लागलं. तसेच कोळेकर आहेत, ते इंजिनियर आहेत, किंवा हे दुसरे रुपनर आहेत, हे सुद्धा इंजिनियर आहेत. आमच्या गावची ही मुलगी कन्या ही पाटोळे ही सुद्धा प्राथमिक शिक्षकाच्या पोर्टलवर स्पर्धा परीक्षेत जवळजवळ असल्यासारखी आहे. त्या परीक्षेमध्ये तिचीही निवड झाली. हे सगळेच चौघही अगदी कौतुकास पात्र आहेत. त्यांनी केलेलं मिळवलेलं यश याच्यापासून स्फूर्ती घेऊन इतरही या मुलं आपल्या भागातली अशीच निर्माण होत आणि या विभागातून चांगली मुलं घडवत आणि वेगवेगळ्या पदावर जाऊन जरी कुठेही गेले, महाराष्ट्राच्या राज्याच्या कुठल्याही कोपऱ्यात गेले तरी आपल्या गावाशी असणारी नाळ मात्र आपण विसरू नका. त्या त्या भागामध्ये आपल्या भागातल्या आणखी काही तरुण तुमच्यासारखे असतील त्यांना तुम्हीसुद्धा मदत करावी आणि तुमच्यामार्फतसुद्धा या विभागातल्या नवीन जे होतकरू तरुण आहेत, तरुणी आहेत की ज्यांना आपलं करिअर घडवण्याची इच्छा आहे, कष्ट घेण्याची इच्छा आहे, अशांना मार्गदर्शनही आपण करावं. एक छोटासा का असेना परंतु आम्ही सत्कार केल्यामुळं तुम्हाला जी याच्यापासून चेतना मिळेल आहे त्याच्यापासून आणखी तुमचं भविष्य, आता तर तुमचं वय साधारण 20-25च्या दरम्यान सगळ्यांचं आहे, त्यामुळं अजून तुमचं करिअर करण्याची खूप चांगली तुम्हाला संधी आहे. एवढ्यावरच न थांबता याच्यापेक्षाही पुढची पदं, याच्यापेक्षाही पुढची शिखरं तुम्ही गाठावीत आणि तुमचं भविष्य उज्ज्वल होवो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण हे सगळ्या या गावातील सगळेच कार्यकर्ते या सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळे हजर झाले. मी आपल्या या त्या चारही मुलांच्या खरं तर मनाला थोडी खंत वाटते की एक रुपनर बिचारा, त्याला त्याचे कौतुक करण्यासाठी त्याचे आईवडील हयात नाहीत, परंतु बाकीचे तिघ आहेत त्यांचे मात्र आईवडील किंवा त्याचे भावंड आहेत. तर या सगळ्यांचंच मी कौतुक करतो की तुमच्याही सहकार्यामुळं हे सगळं यांनासुद्धा यश मिळवता आलं. तर यापुढंसुद्धा आपण असंच सहकार्य करूया आणि आपल्या भागातून नवीन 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 पदं आपल्या भागामध्ये कशी येतील यासाठी प्रयत्न करूया. आणि त्या दृष्टीनं आपण सगळेजण आलात इथं या सत्कार समारंभाला शोभा वाढवली, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकंदरीत पाहता आता आपल्यासोबत आहेत की जे नवीन नवीन पदावरती अधिकारी झालेले आहेत, यांच्याशी आपण हितगुज करणार आहे की सर काय सांगाल की तात्यांनी आपला सत्कार केलेला आहे आणि तुमचं कौतुक केलेलं आहे, यावर काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर आम्ही खूप जन्मल्यापासून तात्यांचं, बापूंचं नाव ऐकत आलो आणि एक आदर्श म्हणून यांना आम्ही पाहत आलो. त्यांचं काम पाहिलं, आपलाही कुठंतरी हातभार असावा, आपल्या समाजाचं काहीतरी आपल्या हातून थोडं घडावं ह्या जिद्दीनं घरच्यांच्या अपेक्षा, त्यांची प्रेरणा, ह्या सगळ्यांना आपण कुठंतरी न्याय द्यावा, आपल्या समाजाला न्याय द्यावा. कारण आपला समाज तसा अजून पण पाठीमागेच आहे. असं आम्हाला प्रोत्साहन भेटत जाईल, आम्ही अधिकारी घडू, पुढं समाजाचं कल्याण होईल. हीच आमची आता आम्हाला हीच बळ द्यावं अशा अपेक्षा आहे. आमच्याकडून चांगलं काम व्हावं, समाजाचं भलं व्हावं. आणि शिक्षणाच्या बाबतीत शिक्षण हे असं एकमेव माध्यम आहे की या ठिकाणी गरीब, श्रीमंत, जात पात असं काही नसतं, सर्व समान असते. त्यामुळं जर भागाचं, विकासाचं किंवा चांगलं काय डेव्हलपमेंट व्हायची असेल तर प्रत्येकानं शिक्षण हा सर्वात चांगला आणि कमी खर्चिक म्हणा, कमी याचा मार्ग मला वाटतो. तो प्रत्येकानं अवलंबून थोडं त्रास होईल, कष्ट होईल. जे आपल्या समाजात आदर्श व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी आदर्श घालून दिला, तात्यांसारखी माणसं आहेत, यांचा आपण आदर्श डोळ्यासमोर घेऊन जर कष्ट केलं तर आपल्याला एनर्जी भेटते. आणि या ठिकाणी आमचा तात्याने सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून thanks म्हणतो. आणि आम्हाला तात्यांकडून आता चांगलं घडावं हीच आशीर्वाद भेटावा, आमचं काम इथून पुढे चांगलं व्हावं.
एकंदरीत पाहता 4 अधिकारी झालेले इथं आहेत. तात्यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. खरोखर आता आरेवाडीच्या कन्या आहेत, त्या पण अधिकारी झालेल्या आहेत. यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. थोडक्यात त्यांची जे तात्यांच्या विषयी जे काय भावना आहे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत.
सर्वात प्रथम तर माननीय तात्यांनी मला स्वतःला सत्कार करणं योग्य समजलं हेच मी माझं भाग्य समजते. आणि सगळ्या आमच्या गुणवंतांचा त्यांनी सत्कार केला तर यामधून त्यांचं शिक्षणाबद्दल असलेलं प्रेम समजतं. मी जवळपास 3 वर्ष या परीक्षेचा अभ्यास करते आणि मी माझ्या आईवडिलांना माझ्या यशाचं श्रेय देते. तर माझ्या बाकीच्या पालकांना पण हेच सांगेन की आज 4 जणांचा सत्कार होतो तर त्यातल्या आम्ही दोघीजणी मुली आहेत, तर तुम्ही तुमच्या मुलींवर विश्वास ठेवा आणि त्या तुमच्या विश्वासाला नक्कीच पात्र ठरतील. Thank you so much.
त्याचबरोबर केरेवाडी गावच्या पण कन्या इथं अधिकारी झालेल्या आहेत, यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. थोडक्यात त्यांची पण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, आपण काय सांगाल?
सर्वात प्रथम तर मी केरेवाडी गावचीच आहे आणि शेंडगे घराणं म्हणजे आमच्यासाठी एक आदर्श आहे आधीपासून. आणि माननीय तात्यांनी आम्हाला इथं सत्काराला बोलवून आमचं एक एवढं कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी एवढ्या शुभेच्छा दिल्या, त्यासाठी त्यांचा धन्यवाद सर्वप्रथम. आणि खरं सांगायचं तर माझं आधीपासून आजी
आपण काहीतरी मोठं केलं पाहिजे आणि ह्या दृष्टीने मी प्रयत्न केले आणि त्यात मला यश मिळालं. काल रात्री मला फोन आलेला की शेंडगे तात्याच्या हस्ते तुझा सत्कार आहे, तर मला पण त्यांना भेटायची इच्छा होती आणि ह्या ह्या निमित्तानं मी त्यांना भेटलो आणि त्यांनी केरेवाडीचे सर्व ग्रामपंचायती सदस्य असू दे आणि सर्व जे आपले गावकरी बंधू त्यांनी मला इथं बोलवून त्यांनी माझा आदर सत्कार केला. त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि याच्यापेक्षाही मोठी पोस्ट काढून मी पुन्हा एकदा त्यांना भेटेन असं मी त्यांना एक ग्वाही देतो.
खरोखर एकंदरीत पाहता जे 4 अधिकारी झालेले आहेत, 2 महिला आहेत, 2 पुरुष आहेत, या सर्वांचा सत्कार केरेवाडी ग्रामपंचायतचे सदस्य, केरेवाडी ग्रामपंचायत, त्याचबरोबर सर्वांचे भाग्यविधाते माननीय श्री जयसिंग तात्या शेंडगे यांच्या हस्ते तो सत्कार करण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहता ही सर्वजण अधिकारी जे झालेले आहेत आणि इथून पुढं होणार आहेत यांच्याही पाठीशी माननीय श्री जयसिंग तात्या शेंडगे यांचा सपोर्ट असणार आहे. ही मात्र आपणाला आत्ताच्या या सत्कारावरून कळून आलेला आहे, जाणून भेटलेला आहे. नमस्कार, मी Chandrakant Kharat, CK Marathi news, Sangli.